माणगावात कुमार वरदान रंधावाचा द्वितीय वाढदिवस कौटुंबिक वातावरणात उत्साहात साजरा. अनेक मान्यवरांनी वाढदिवस कार्यक्रमास उपस्थित राहून वरदानला दिल्या भरभरून शुभेच्छा. माणगाव येथील चारजन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते निर्मलसिंग रंधावा व पूजा रंधावा यांचा सुपुत्र कुमार वरदान रंधावा याचा द्वितीय वाढदिवस रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8 वाजता प्रीतम पंजाबी ढाबा, माणगाव येथे कौटुंबिक वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवस कार्यक्रमास अनेक मान्यवरांनी व नातेवाईकांनी उपस्थित राहून वरदानला वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे तसेच मित्रपरिवार व नातेवाईक यांचे समस्त रंधावा परिवार व चारजन फाउंडेशनचे पदाधिकारी यांनी स्वागत केले. कुमार वरदानच्या या वाढदिवस कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रीतम ढाबा येथे या आनंदाच्या क्षणी उत्साहित व प्रफुल्लित असे वातावरण होते. यावेळी उपस्थित शीतल गोगावले, राजीपचे माजी शिक्षण व आरोग्य समिती सभापती ज्ञानदेव पवार, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे, शिवसेनेच्या जिल्हा महिला आघाडी प्रमुख निलिमा घोसाळकर, तरुण उद्योजक सुभाष दळवी, ज्येष्ठ पत्रकार सलीम शेख, नरगिस शेख, माणगाव नगरीच्या उपनगराध्यक्षा हर्षदा काळे, युवा नेते सुमित काळे, प्राध्यापक हर्षल जोशी, भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस यशोधरा गोडबोले, चारजन फाउंडेशनचे सतीश काळे, किशोर झेमसे, सचिन वाघ, विलास आठवले, सुजाता इंगळे, जय जोशी, सामाजिक कार्यकर्ते संतोष खाडे, राहुल दसवते, राजू विचारे, राज पुरोहित, प्रकाश स्वामी आदी मान्यवरांसह रंधावा परिवार, नातेवाईक, मित्रपरिवार यांनी वरदानला वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.